दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अंधारी तांडा या ठिकाणी गाव भेटीदरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी गावातील नागरिकांना एकत्र घेऊन त्यांच्यासोबत दारूबंदी, मुलांची सुरक्षितता, व्यसनाचे दुष्परिणाम अशा महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करीत मार्गदर्शन केले.
उभा हो, इंजिनियर बन, डॉक्टर बन, पोरालाही तेच सांगा आणि मग लग्न करा. आता पळून जाणार तर तुमचं जीवन पूर्ण अंधकारात राहणार आहे. कमी वयात तुम्ही पळून गेल्यानंतर या तुमच्यावरती तुम्ही मिसिंगचा गुन्हा दाखल होणार. त्यानंतर आपसोबत लग्न केलं, तो मुलगा जेलमध्ये पडणार, त्याच्यावरती पोक्सो खाली, नंतर IPC, इतर जे गंभीर गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल होणार. ही घरी असणार, तो जेलमध्ये असणार. मग पुढलं लाईफ काय आहे ती स्वतःच्या आपले पुरुष आहेत, त्यांनी आपल्या मुलांना विश्वासात घ्या, विश्वासात घेऊन सांगा की
तसेच नवीन झालेले कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा, भारतीय साक्षी अधिनियम या नवीन कायद्याबाबत तसेच पॉस्को कायद्यामधील तरतुदी याबद्दल माहिती सांगण्यात आली. घरातून अथवा शाळेतून मुली पळून गेल्यानंतर, मिसिंग झाल्यानंतर दाखल होणारे गुन्हे व त्याचे होणारे दुष्परिणाम याबाबत माहितीही दिली. अल्पवयीन वयात मुलांची लग्ने न करण्याबाबत सांगून मुलांची सलोख्याची व मैत्रीपूर्ण वर्तणूक करण्याबाबत सांगण्यात आले. त्यावेळी गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.